बाबा प्रभू रामचंद्रापाशी निघण्यासाठी त्यांनी शीघ्र गती केलेली, रथ सज्ज केलेला आहे.
नाही, चार्जिंग चार्जिंग चालू आहे. भरले का काही नाही?
सज्ज करून मुलाने राजा देऊन रथ सज्ज करून प्रभू रामचंद्राकडे निघालेले आहेत म्हणून असं सांगतो.
आता श्रीराम महानाउद पुढे देखिला रघुराज, अति दे तेज पुंज पितांबरधारी
जेव्हा
पुढे करायचं
वैसला.
शत्रुघ्न राजा बरोबर प्रभू रामचंद्र बघितले, बघितल्याबरोबर नमस्कार करून प्रभू रामचंद्राला शत्रुघ्न काय बोलतात ऐका आता.
मला पण स्वर धरायला लागणार आहे.
घालून या पद्मासन पेष्टित मुनी गण, ऐसा दे कोणी रघुनंदन साष्टांग नमन पै केले.
शत्रुघ्नाला नमन पद्मासन घातला, आसन घालून प्रभू रामचंद्रा पुढे समोर बसले, नमस्कार केला. असं पुन्हा काय बोलतात ऐका आता. प्रभू
करजोडणी शस्त्र गुण करिता झाला आणि राजे कथन, म्हणे स्वामी दोघे नंदन राजे देवोन थापिले.
की बाबा पुन्हा प्रभू रामचंद्र शत्रुघ्नाला काय म्हणाले, राजे थापले ते म्हणून असं पुन्हा सांगू लागलेले प्रभू रामचंद्राला म्हणून सांगू लागले बोलायला
तुमचा महापराक्रम ऐकून वाटले माझा ऐसा असे निश्चय तुम्हा बरोबरी सेवेसी.
की बाबा शत्रुघ्न म्या राजे मुलाला दिलेलं आहे, मला तुमच्या बरोबर गमन करायचंय म्हणून असं माझ्या मनाला वाटू लागलेलं आहे. प्रभू रामचंद्राला शत्रुघ्न बोलू लागलेले.
सदा सर्वदा निशिदंदिन नवी संभावे तुझे चरण, अखंड वाचे नाम स्मरण करीत कीर्तन असावे.
हे प्रभू रामचंद्रा, सदा तुझ्या मी चरण धरीन, चरण धरून सदा सेवात राहीन असं शत्रुघ्न प्रभू रामचंद्राला बोलतात.
चला पुढील वाचक आमचे भाष्य रमेश भाऊ केंद्रे राहणार कासारी
रामचंद्र भगवान की जय.
आणि संभाजी बडे मामा वाचक राहणार कासारी या. ऐका, वाचक सूचकला विनंती आहे, थोडे वेगानं चला.
चार्ज आहे तुमचा? मला मोबाईल लावायचा
पुंडलिका वरद हरी श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
ते नाही बारका मोठं आहे.
पवन सुत हनुमान महाराज की जय. गोपाळ बाबा महाराज की जय. श्री.
गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमः. ऐसे बोलता लवनारी तो वानर वृक्षे ते अवसरी येते झाले त्रिशिराय प्रयाण काळ देखोनी.
असं सगळे वाचक सूचक माझे वडीलधारी बंधू सगळे सगळ्यांना साष्टांग नमस्कार करून कथेचा अनुसंधान सांगण्यासाठी सुरुवात करत आहे. तसं ज्यावेळेस जे समजायचं शत्रुघ्न आहे ते प्रभू रामचंद्राला बोलत आहे की बाबा मी जे आहे तिथे राहू शकत नाही, लव अंकुश जे आहे त्यांना राज्य द्या आणि तुमच्या बरोबर मी गमन करतो. या टायमाला पुढे काय बोलता ते ऐकूया.
आले लंकावासी निशाचर, आले देशोदेशीचे वानर, देव गंधर्व विद्याधर सुर किन्नर पय आले.
मग प्रभू रामचंद्र आहे ती स्वर्गाला गमन करणार आहेत असं माहीत झाल्यानंतर लंकावासीचे जे सूर आहे, सगळे राक्षस आहे, जे पूर्ण समजायचं वानर जण आहे, जे काय राज्य आहे ते सर्व त्या ठिकाणी झालेले आहे.
श्रीरामाचे महाप्रयाण जाणून या राष्ट्रीय जन येत झाले परिवारून कुटुंबेशी ते कारी.
मग पूर्ण प्रभू रामचंद्र स्वर्गाला गमन करणार आहे हे सर्वांना माहीत झालं. मग पूर्ण जी झाली, पूर्ण जी समजायचं जे त्या राज्यातले जे घर दार जे एकही माणूस त्या ठिकाणी राहिला नाही आणि प्रभू रामचंद्राच्या ठिकाणी एक टाळी त्या ठिकाणी झालेली आहे.
वानर म्हणते रघुराजा प्रयाण समयो हा तुझा होतो म्हणून वानर फौजा निज दर्शन पय आल्या.
ए प्रभू रामचंद्रा, जी आहे ते समजायचं तुझं गमन आहे, ते गमन समजायचं असं माहीत झाल्यामुळे पूर्ण वानर आहे ते ह्या ठिकाणी आम्ही आलो आहे असं त्या ठिकाणी वानर प्रभू रामचंद्राशी बोलत आहे.
तुमचे स्वर्गा प्रतिगमन ऐसे वानरी कोणी आणि राक्षसेशी बिभीषण भेटी घ्यावया आलासे.
मग जी का आम्ही वानर जण आहे, राक्षसामध्ये बिभीषण आहे, आम्ही सर्वजण तुझी भेट घेण्यासाठी आलो आहे असं त्या ठिकाणी ज्या प्रभू रामचंद्र सगळं बोलत आहे.
ऐकोनी वानरांची वाणी बोलता झाला कोदंड पाणी मने बिभीषणा तुझ लागून मी एक कारण सांगतो.
मग असं वानर बोलल्यानंतर प्रभू रामचंद्र पुढे काय बोलत आहे, हे बिभीषणा तुझ्यासाठी तू तुझ्या आई आलेला आहे हे सर्वांसाठी असं प्रभू रामचंद्र त्या वानरला आणि बिभीषणाला बोलत आहे.
प्रजापालन करावे श्रीराम स्मरण असू द्यावे, चिरंजीव होवनी राहावे चंद्र सूर्य पर्यंत.
हे बिभीषणा, आम्ही तर प्रयाण करणार आहे, पण तुझ्या इथे माझं प्रभू रामचंद्राचं मुखामध्ये राम राहू दे आणि जे सूर्य चंद्र आहे तोपर्यंत तू चिरंजीव राहा, असा आशीर्वाद प्रभू रामचंद्राने बिभीषणाला दिला.
रवी शशी जवळी गगनी विचरती मेरू प्रदक्षिणे लागुनी, तवपर्यंत राजधानी लंके राजे करावे.
हे बिभीषणा, जोपर्यंत सूर्य चंद्र आहे तोपर्यंत तू लंकेमध्ये राज्य कर, तुझ्यावर कोणत्या प्रकारचे विघ्न येणार नाही, असा प्रभू रामचंद्रानं बिभीषणाला आशीर्वाद दिला.
बिभीषणासी देवनी वर मस्तकी ठेविला अभयकर, मग पाचरला कुमार अंजनीचा परियसा.
असं बिभीषणाला प्रभू रामचंद्राने वर दिला. नंतर बिभीषणाने प्रभू रामचंद्राच्या पायावर मस्तक ठेवलं आणि नंतर प्रभू रामचंद्र हनुमंतरायाला काय पाचारतात ते आपण ऐकूया.
श्रीराम म्हणे ग हनुमंता, तू आमचा प्राणदाता, उपकार तुझे आठविता न गणवती असंख्य.
नंतर प्रभुरामचंद्र हनुमंतरायाला म्हणू लागले, हे हनुमंतराया, तुझा उपकार जे आहे ते तुझा उपकार आमच्याच्यानं फिटणार नाही, असा तुझा मोठा उपकार आमच्यावर आहे, असं प्रभुरामचंद्र हनुमंतरायाशी बोलत आहे.
काय व्हायला हो? तुम्ही मधात बसा हो. ते बाहेर आलं की बंद पडतंय, बाहेर आलं की बंद पडतंय. तू राहावे या लोकी जाणे, जोपर्यंत जीव धरिती प्राणे, तव करी कथा श्रवण रामायण अनुपमे.
हे हनुमंतराया, जोपर्यंत हे समजायचं जे जीवन आहे तोपर्यंत जी माझी प्रभुरामचंद्राची कथा आहे ती कथा तू श्रवण कर, असं प्रभुरामचंद्र हनुमंतरायाशी बोलत आहे.
तू वज्रदेही चिरंजीवी, राय स्वरूपी अनुभवी, कालक्रमणा ऐशी करावी मम आज्ञे करोनी.
हे हनुमंतराया, माझी आज्ञा आहे, तू ज्या की वज्र देस, जोपर्यंत ही समजायचं सृष्टीवर कार्य येईल त्या काळाचं पूर्ण तू कार्य समजायचं तो करायचं, असं माझी आज्ञा आहे, अशी प्रभुरामचंद्रानं हनुमंतरायाला आज्ञा दिली.
ऐसा मारुतीसा देवनी वर, मग पाचरिला.
मैंद वानर तया अमृत पाजून अपार अमर केला रघुराजे.
मग हनुमंतरायाला प्रभू रामचंद्राने असा वर दिला. वर दिल्यानंतर नंतर म्हणजे महिंद वानराने त्याला पाचारलं आणि त्याला अमृत पान त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राने दिलेला आहे.
अमर होऊनी मंद राहावे, अमर होऊनी मंद राहावे, स्वेच्छ पृथ्वी विचरावे, माझ्या पुत्रा प्रतिपावे कृपा करोरी वानरा.
हे महिंद्रा, तू ज्या त्या अमर राहा आणि अमर रामची पृथ्वी आहे तू सांभाळायची आणि तुझ्या पुत्रासारखं माझ्या पुत्राचा तो सांभाळ करायचा असा वर त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रानं त्या महेंद्राला दिलेला आहे.
जांबिवंतासी मन श्री रघुपती, तुमची पुढे पुरविन आरती, मग पाचीला कपिपती वानरांचा निज स्वामी.
नंतर प्रभू रामचंद्राने जांबवंताला बोलले, हे जांबवंता, जी काय तुझ्या आशा आहे, आशा जी राहिलेली आहे पुढे येऊन मी तुझी आशा पूर्ण करेन असं प्रभू रामचंद्र जांबवंताला बोलले.
सुग्रीवासी म्हणे रघुराज, तुझा अंगद जो का आत्मज, तया सहित करी राज्य किष्किंधेचे निज बळे.
नंतर प्रभू रामचंद्र सुग्रीवाला बोलले, हे सुग्रीवा, जोपर्यंत समजायचं हे चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तू किष्किंधावर राज्य कर असं त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र सुग्रीवाशी बोलले.
उर्वरित वानर बोलाविले, आज्ञा देवनी पाठविले, मग वशिष्ठासी विनविले अग्निहोत्र सिद्ध कीजे.
नंतर नंतर जे काही उडीत राहिलेले वानर होते त्या वानराला समजायचं बोलवून घेतलं आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांच्या वानराला आशीर्वाद दिला आणि प्रत्येक ठिकाणी पाठवले. नंतर वशिष्ठ ऋषीला काय प्रभू रामचंद्र बोलतात ते आपण ऐकूया.
वशिष्ठ करुणी अग्निहोत्र सिद्ध, प्रजय जात वेद, यज्ञ पात्रा सहित शुद्ध, पुढे काय केलं श्रीरामने.
मग त्या ठिकाणी वशिष्ठ ऋषीला बोलावलेले, अग्निहोत्र त्या ठिकाणी तयार केलेले. नंतर प्रभू रामचंद्र पुढे काय करतात ते आपण बघूया.
श्रीरामे करुणी संध्या स्नान, ब्रह्मचर्य व्रत अवलंबून हाती कुश विभूती लावून दिव्य वस्त्रे नेसला.
मग त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राने स्नान केलेले नंतर हाती समजायचं पुष्प घेतलेले, जे दिव्य वस्त्र आहे त्या ठिकाणी अंगावर धारण केलेले आणि धारण केल्यानंतर प्रभू रामचंद्र पुढे काय करतात ते आपण पाहूया.
यज्ञोपवीत कंठी उत्तरी बैसुनिया उत्तमासनावरी नाही मोह माया शरीरी पुत्र पौत्र राज्याची.
मग त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र हाती एक आसन, उत्तम आसन तयार केलेले, त्या आसनावर प्रभू रामचंद्र बसलेले. कोणची मोह माया त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राने मनामध्ये बाळगिलेली नाही. कोणत्या मुलाशी आगर कोणतं समजायचं त्या ठिकाणी काही बाळगिलेलं नाही.
चला पुढील वाचक
अशा प्रकारे प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी केले.
ज्ञानोबा चौरे, वाचक ज्ञानोबा चौरे, ज्ञानोबा चौरे मामा चला तुम्हाला म्हणलंय, ऐकू येत नाही त्यांना. चला या दमाने या. नाही ऐकू.
बारीक आवाजात.